इचलकरंजीला शुद्ध व मुबलक पाणी देण्यासाठी मी सातत्याने प्रयत्नशील आहे. त्याचा अर्थ सुळकुड योजना रद्द झालेली नाही किंवा शासनाचा तसा कोणताही हेतू नाही, असे स्पष्टीकरण आमदार राहुल आवाडे यांनी सोमवारी दिले. सुळकुड योजना अस्तित्वात असून कोणताही संघर्ष न होता शासन विविध पर्यायांचा अभ्यास करत आहे. लवकरच शहराला पुरेसे पाणी उपलब्ध होईल. मात्र काही जण शहरातील पाणी प्रश्नावर राजकारण करत आहेत. आम्ही मात्र कोणतेही राजकारण न करता हा प्रश्न सोडविण्यासाठी तळमळीने काम करत आहोत, असे ते म्हणाले. आमदार आवाडे यांनी आणखी स्पष्ट केले की पंचगंगा प्रदूषणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी 3 CETP व STP प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. गैबी उद्योगाच्या माध्यमातून मिळणाऱ्या पाण्याचा अस्तरीकरण पूर्ण झाल्यानंतर 9 MLD पाणी उपलब्ध होईल आणि पंचगंगा नदी सतत प्रवाहित राहील.
आज इचलकरंजी शहरामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायम आम्हाला त्या ठिकाणी भडसत असताना एक अतिशय महत्वाच्या प्रकल्पाचा आज शुभारंभ झाला. इचलकरंजी शहराला पंचगंगेच्या पात्रातला अतिरिक्त 22 MLD पाणी आता उपलब्ध होणार आहे. शासनाच्या नागरिक सुविधा या योजनेतनं आम्हाला 5 कोटी रुपये उपलब्ध झालेले. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे 23 मे 2025 रोजी इचलकरंजीमध्ये आल्यानंतर आम्ही या कार्यक्रमाचा शुभारंभ केलेला. आज वास्तविक मध्ये त्याच्या पायपा आलेत आणि आज काम प्रॅक्टिकली आज या ठिकाणी चालू. महाराष्ट्रामध्ये आपण बघितला तर कानाकोपऱ्यात सगळीकडे विकासाची गंगा अतिशय योग्य आणि अतिशय गतिमान त्या ठिकाणी होत आहे. पिण्याच्या पाण्याचा ला प्राधान्य शासन कायमच देत आहे आणि त्यातनं आज या पाण्याच्या प्रकल्पाच्या माध्यमातून आज आपण पाण्याचा प्रश्न जो इचलकरंजीमध्ये कायम भडसवतो त्याला एक चांगल्या पद्धतीनं मदत होते. आज ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय आमचे नेते माननीय प्रकाश आवाडे साहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी झाला. ही योजना अतिशय गतिमान चालवण्यासाठी महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवीताई पाटील यांचं मला चांगलं सहकार्य मिळालंय. त्यांचे पूर्ण टीम, मग बाजी बाजी कांबळे असू देत आणि त्यांची सगळी टीम असू दे, या सगळ्यांचं मला चांगल्या पद्धतीने सहकार्य या ठिकाणी या आपल्याला उपलब्ध झालंय आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत असताना इचलकरंजीला आपल्या हक्काचं मूलभूत पाणी उपलब्ध होणार आहे त्याची खात्री मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. विविध या पाण्याच्या बाबतीत विविध चर्चा होत असते, त्याच्याबरोबर राजकारण करायचा काही लोक प्रयत्न करतात, पण मला याच्यामध्ये राजकारण न करता ह्याच्यामध्ये पाण्या प्रश्न सोडवण्यामध्ये माझा भर आहे. विविध योजनेच्या माध्यमातून पाणी आणायचं गावामध्ये हे प्राधान्य या ठिकाणी आहे. आता पंचगंगा नदी सुद्धा आता शुद्ध होत चालली आहे. पाण्याचा प्रश्न, पंचगंगा प्रदूषणाचे प्रश्न मार्गी लागत चाललेत. आता CETP 488 कोटी रुपयाचं CETPचं आता काम इचलकरंजीमध्ये चालू झालंय. परवाच 609 कोटी रुपयाची ZLD industrial waste water मॅनेजमेंटचं ZLD आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध झालंय. परवाच माननीय विखे पाटील साहेबांच्या बरोबर जे इरिगेशन मिनिस्टर आहेत त्यांच्याबरोबर बैठक झाली. जे गैबी बोगद्याचं 1 ते 15 किलोमीटरचं लाईनिंगचं काम आहे, ज्याच्यामुळं 9 TMC पाणी गैबी बोगद्यातनं पंचगंगेत यायला पाहिजे. ते लाईनिंग नसल्यामुळं आणि 40 वर्षाचं जुनं लाईनिंग असल्यामुळं 4-4.5 TMC फक्त पाणी सोडलं जातं. आता त्या लाईनिंगचं सुद्धा काम येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी चालू झाल्यामुळं पंचगंगेत अतिरिक्त पाणी साधारण 4-5 TMC पाणी अतिरिक्त वाढणार आहे. धामणी धरणं आणि तुळशी धरणं दोन नद्या आता त्या ठिकाणी नवीन डॅम होत असल्यामुळं अतिरिक्त 4 TMC पाणी साठा तिथं वाटणार आहे. आणि ते सगळं झाल्यामुळं आता इचलकरंजीतलं जे पंचगंगा, आपल्या इचलकरंजीच्या पंचगंगाच्या काठ्याशी जे गाव आहे ते पंचगंगा वाहती राहणार आणि वाहती राहिलं तर स्वाभाविकच आहे हे पाणी शुद्ध राहील आणि आपल्याला मूलभूत उपलब्ध राहील. आणि हे नवीन प्रकल्प ZLD, STP हे सगळे अतिरिक्त चालू झाल्यामुळं हे पाणी जे काही सांडपाणी वेगळ्या वेगळ्या माध्यमातून त्या पंचगंगेमध्ये मिश्रित होते तेही आता चांगल्या पद्धतीचं शुद्ध पाणी आणि चांगलं पाणी आपल्याला त्या ठिकाणी स्वच्छ करून आपण वापरू शकतो, रियूज करू शकतो. असे हे प्रकल्प असल्यामुळं आता पंचगंगा प्रदूषण त्या ठिकाणी आहे. पंचगंगा प्रदूषित न होता पाण्याचा वापर चांगल्या पद्धतीने व्हावा हाही माझा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. सुळकूड पाणी हे कधी होणार आहे, काय होणार आहे, सुळकूडचं पाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे की नाही त्याच्याबद्दल सुद्धा चर्चा होत असते. परंतु मी मुद्दामला सांगू इच्छितो, सुळकूडची योजना कॅन्सल झाली नाही आहे. कॅन्सल करायचा सुद्धा शासनाचा कुठलाही हेतू नाही आहे, त्यांचा कुठलाही प्लॅन नाही आहे. सुळकूड योजना अजूनही त्याच्यामध्ये अस्तित्वात आहे. तो वेगळ्या वेगळ्या माध्यमातून संघर्ष न होता इचलकरंजीला पाणी कसं मिळेल हा शासनाचा प्रयत्न आहे, माननीय फडणवीस साहेबांचा प्रयत्न आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा प्रयत्न आहे, अजित पवार साहेबांचा प्रयत्न आहे. पाण्यासाठी आपल्याच जिल्ह्यामध्ये संघर्ष होता कामा नये हा प्रयत्न माननीय सगळ्या ज्येष्ठ नेत्यांचा असल्यामुळं योग्य तो निर्णय इचलकरंजीच्या पाण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी घेत आहोत. सगळे पर्याय आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय चांगल्या पद्धतीने, ह्याचा आम्ही प्रयत्न करतोय. ह्याचा अर्थ सुळकूड बंद आहे का असं जर कोण विचारत असेल तर सुळकूड कॅन्सल झाली नाही. ही सुळकूड ही अस्तित्वात आहे आणि आम्ही त्या माध्यमातून आम्ही पूर्ण प्रयत्न आहोत. धन्यवाद.